त्यामुळे kolhapur circuit bench स्थापन झाल्यामुळे सहा जिल्ह्यांना म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील पक्षकारांना, वकिलांना एकदम सोयीस्कर झालेलं आहे. यासोबत काही वकील मंडळी आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात, नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
मी प्रथमतः सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग सहा जिल्ह्याच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय श्री bhushan gavai साहेब यांचे प्रथमतः कोल्हापूर नगरीमध्ये स्वागत करतो. मी ॲडव्होकेट धनंजय बापूसाहेब पाटील, ॲडव्हो अध्यक्ष जयसिंगपूर बार जयसिंगपूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उच्च न्यायालयाचे circuit बेंच झाल्याने सहा जिल्ह्यातील सर्व पक्षकारांना, सर्व वकील मंडळांना, सर्व नागरी संस्थांना अत्यंत कमी खर्चामध्ये न्याय मिळण्यासाठी उपयोगिता होणार आहे. तसेच सहा जिल्ह्यातील सर्व पक्षकारांना मुंबईमध्ये राहून मुक्काम करून जो खर्च करावा लाग लागत होता तो खर्च वाचणार आहे. शिवाय जलद गीत गतीने न्याय मिळण्यासाठी उच्च न्यायालयाचे circuit बेंच कोल्हापूर येथे झाले, त्याबद्दल सर्व वकील संघटनांचा, सर्व नागरी संघटनाचा आणि ज्ञात अज्ञात संघटनांनी आम्हाला अडतीस वर्षे खूप मदत केलेली आहे. त्या मदतीचा आणि उच्च उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा तसेच पॉलिटिकल लीडर माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजित पवार यांनीसुद्धा आम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे होण्यासाठी मदत केलेली आहे. आणि कोल्हापूर सह सहा जिल्ह्यातल्या सर्व पक्षकारांचा, लिटिगंटचा चांगला फायदा होणार आहे. त्यामुळं इथे इथं रोजगार, उद्योग आणि सर्व कमिशनर ऑफिसेस, सर्व शासकीय ऑफिसेस डेव्हलप झाल्यामुळे कोल्हापूरचा आणि परिसराचा कायापालट होणार आहे, एवढंच मी सांगून थांबतो.
अ, सर्वप्रथम आपले ऑनरेबल bhushan gavai साहेबांचं मी सर्व सहा जिल्ह्यातील वकील अ, बंधू भगिनी आणि पूर्ण सहा जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने मी त्यांचा आभार मानते की अ, फार अ, मोठं मोलाचं योगदान त्यांनी आप आपल्यासाठी केलेलं आहे. आणि हा जो लढा आहे, जे circuit बेंच आपल्याला मंजूर झालेला आहे, हा हा जो लढा आहे अ, तो लोकशाही लोकशाहीचा लढा आहे आणि आपण त्यामध्ये जिंकलेलो आहोत आणि आप आपलं जे संविधान अ, संविधानाचा आपण अ, अ, ह्यामध्ये विजय झालेला आहे, एवढंच सांगेन.
प्रथमतः कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचं जे circuit बेंचचा आज उद्घाटन सोहळा आहे, या सोहळ्याच्या निमित्तानं आज या पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व वकिलांसाठी, पक्षकारांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे.
कारण गेली चाळीस वर्ष सर्व वकील, सर्व पक्षकार, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष हे सगळे एकजुटीनं प्रयत्न करत होते, संघर्ष करत होते आणि या चाळीस वर्षाच्या या प्रदीर्घ कालावधीनंतर या संघर्षाला यश आलेलं आहे. आणि आज या ठिकाणी या सर्किट बेंचचं उद्घाटन सोहळा आपल्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश माननीय गवई साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय आराध्य साहेब, तसेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्याने या ठिकाणी चालू होत आहे. हे सर्किट बेंच चालू होण्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा हा पक्षकारांचा आहे. कारण आपण जर बघितलं, मुंबईत संपूर्ण महाराष्ट्रातली तिथं कामं असल्यामुळं पक्षकारांची कामं कित्येक वर्षे प्रलंबित राहिलेली होती. आता हे सहा जिल्ह्यासाठी या कोल्हापूरला हे सर्किट बेंच झाल्यामुळं क पक्षकारांना लवकर न्याय मिळणार आहे, कमी ख खर्चात न्याय मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी पक्षकारांचा फायदा होणार आहे. आता हे सर्किट बेंच जरी चाललं असलं तरी सर्किट बेंच आणि खंडपीठामध्ये फारसा फरक नाही आहे. सर्किट बेंच मंजूर करायचं हे महाराष्ट्राचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्या हातात असते आणि खंडपीठ मंजूर करायचे अधिकार हे राष्ट्रपतींना असतात. सर्किट बेंच चालू झाल्यानंतर ह्या ठिकाणी आता सगळी कामं चालू होणार आहेत, म्हणजे अगदी रिट पिटिशन्स, अपील वगैरे सगळी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन सगळी चालू होणार आहेत. त्याप्रमाणे भविष्यकाळात लवकरच या ठिकाणी खंडपीठही स्थापन होईल आणि त्यामुळे सर्व पक्षांना त्याचा फायदा मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद.